तुम्ही आपलं एक 60-20 वापरलंय, 0-60-20, बरोबर आहे.
हो, 0-60-20 वापरले.
काय वाटलं तुम्हाला ते वापरल्यानंतर रिपोर्ट काय दिसले?
एक नंबर रिझल्ट, टॉपचाच विषय हा.
आपण जर बघू शकतो. हा, हे बघा, हे माल साईज बघा तुम्ही,
हो, 60-20चाच रिझल्ट आहे.
हे बघा, किंवा इकडे बघा तुम्ही, आता ही क्वालिटी बघा साहेब, आतून बघा, हे बघा, हा
हे बघा, शायनिंग, क्वालिटी आणि शायनिंग विषयच नाही त्याचा.
हा, हे बघा.
नंबर रिपोर्ट आहे, एक नंबर.
हा हा, तुम्ही किती लिटर सोडलंय?
60-20 एकच फक्त 10 लिटर सोडले एकरी, एकदाच सोडले, त्याचाच हा रिझल्ट आहे.
हा हा,
आता भीती वाटायला लागली की क्रॅकिंग जाईल म्हणून अजून सोडलेलं नाही, सोडलेलं 10 लिटर शिल्लक आहे, विशेष नाही.
सोडलेलं नाही तुम्ही, शिल्लक 10 लिटर शिल्लक ठेवलंय.
जे 60-20 आम्ही वापरतो त्याच्यापेक्षा दुपटीनं काम चांगलं आहे आणि quick result, result quick.
रासायनिकचं quick result आहे, म्हणजे रासायनिक सारखे रिझल्ट तुम्हाला.
आणि हो, रासायनिक विषय सगळ्यात कमी, सगळ्यात कमी कॉस्टली खर्च, सगळ्यात कमी.
आणि जे कॉस्टिंग खर्च आहे. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, माझं नाव प्रशांत बोडरे, गाव वांगी.
हां हां, अच्छा, आता आपला आपण टोमॅटोचा प्लॉट बघतोय. टोटली रान किती सगळं आपला आज टोमॅटोचं?
एक एकर आहे की एक प्लॉट आहे.
टोटली 1 एकर रान आहे, बरोबर आहे.
हो, एक एकर.
आणि आज प्लॉट दिवस किती झाले साधारणतः?
त्याला 77 दिवस झाले.
एक 77 दिवस झाले प्लॉटला.
हो हो,
आज जर आणि याची व्हरायटी कोणती प्लॉटची?
हे आर्यमान व्हरायटी आहे. हो
आर्यमानची, बरोबर. आता आपण जर प्लॉट बघितला, ऑलरेडी फुटवा वगैरे कमी होता, तुम्ही मगाशी बोलले आता, बरोबर आहे की नाही?
हो, फुटवा कमी होतो, फुटवा कमी होतो.
पण आता फुटवा पण झालाय, सेटिंग पण चालू आहे, शेंडा पण चालू आहे, आणि वर माल पण निघतोय आणि ऑलरेडी माल पण आहे आता, बरोबर आहे की नाही?
सेटिंग भरपूर आहे. हो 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 हो
आता तुम्ही मगाशी आपलं एक चर्चा झाली, तुम्ही आपलं एक 60-20 वापरलंय, 0-60-20, बरोबर आहे.
हो, 0-60-20 वापरले.
काय वाटलं तुम्हाला ते वापरल्यानंतर रिपोर्ट काय दिसले?
एक नंबर रिझल्ट, टॉपचाच विषय हा.
आपण जर बघू शकतो. हा, हे बघा, हे माल साईज बघा तुम्ही,
हो, 60-20चाच रिझल्ट आहे.
हे बघा, किंवा इकडे बघा तुम्ही, आता ही क्वालिटी बघा साहेब, आतून बघा, हे बघा, हा
हे बघा, शायनिंग, क्वालिटी आणि शायनिंग विषयच नाही त्याचा.
हा, हे बघा, म्हणजे कुठे बघू शकतो आपण.
साईजला नादच करायचा नाही साईज.
हे बघा साहेब, इकडे बघा, इकडे आतून बघा आणि इकडे बघा. आता हे बघा, असं नाही की बाबा फक्त एकच झाड, तुम्ही बाहेर जवळून जाऊन बघू शकतो आपण, प्रत्येक माल झाडावर माल आहे आणि तो पण एक साईज झाली.
हो हो हो, एकसारखं साईज, विषयच नाही.
काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला?
एक नंबर रिपोर्ट आहे, एक नंबर.
हा हा, तुम्ही किती लिटर सोडलंय?
60-20 एकच फक्त 10 लिटर सोडले एकरी, एकदाच सोडले, त्याचाच हा रिझल्ट आहे.
हा हा,
आता भीती वाटायला लागली की क्रॅकिंग जाईल म्हणून अजून सोडलेलं नाही, सोडलेलं 10 लिटर शिल्लक आहे.
सोडलेलं नाही तुम्ही, शिल्लक 10 लिटर शिल्लक ठेवलंय. याची तुम्हाला माहितीवर कुठे भेटली? किंवा आता तुम्ही जे रासायनिक मध्ये माग वापरत आले 60-20 आणि आपले पूर्ण बायो मधलं ऑर्गॅनिक मधलं लिक्विड बेस मध्ये, बरोबर आहे की नाही?
अच्छा अच्छा, हां हां,
काय वाटतं म्हणजे तफावत वाटते तुम्हाला काय वगैरे
जमीन आसमानचा फरक आहे, विशेष नाही. जे 60-20 आम्ही वापरतो त्याच्यापेक्षा दुपटीनं काम चांगलं आहे आणि quick result, result quick.
रासायनिकचं? Quick result आहे, म्हणजे रासायनिक सारखे रिझल्ट तुम्हाला.
आणि हो, रासायनिक विषय सगळ्यात कमी, सगळ्यात कमी कॉस्टली खर्च, सगळ्यात कमी आणि रिझल्ट एवढा आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीतला बी काही त्रास नाही आणि काहीच विषय नाही.
आणि जे कॉस्टिंग खर्च आहे तुम्ही एक 10 लिटर सोडलंय, बरोबर आहे की नाही?
हो.
रासायनिक 10 किलो सोडलं तर काय होईल, परिस्थिती काय होईल?
नाही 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 नाही, तेवढं विषयच नाही तर.
आणि दुसरा मुद्दा, झाडाला कमकुवत करतं. तुम्हाला असं वाटलं का आपलं सोडलं तर झाडाला खूप ट्रेस आलाय?
होय हो हो, विषयच नाही तर.
आज पानावा किती फ्रेश तुम्ही.
अहो, ह्यो प्लॉट गेलेलाच होता थोडक्यात, पण त्यानं एवढी ग्रेप घेतली आणि हे श्रीराम कृषीवाले त्यांनी आपल्या आम्हाला मदत केली, त्यांच्यामुळे आकाश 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 माळी त्यांच्यामुळे हे सगळं आम्हाला हे बघा चित्र दिसायला लागले.
हा, आकाश आकाश सर आपले. अच्छा, हा हा, चित्र दिसायला लागले, बरोबर आहे. तुम्ही आता एक काम करा अजून घ्यायला आता, म्हणजे आता आपले एक सॉईल बुस्टर आहे, बरोबर आहे की नाही?
हो, सॉईल बुस्टर.
सॉईल बुस्टर आणि सेटिंग बुस्टर पण एक आहे प्लॉट आपलं, ते तुम्ही त्याचा वापर करा प्लॉटला.
बरोबर.
मग अजून त्याच्यामध्ये चेंजेस दिसते प्लॉटमध्ये, सेटिंग वासू किंवा ड्रॉपिंग होणार नाही आणि मुळी चालून सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हे दोन प्लॉट तुम्ही अजून त्याला आवर्जून वापरा, म्हणजे प्लॉट तुमचं लॉंग टाइम चालेल.
हां हां, वापरू 100%, 100%, 100%.
ठीक आहे.
हो.
आपले एक मोबाईल नंबर द्या, जेणेकरून शेतकऱ्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला की प्लॉट बघूशी वाटला, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9970 54 23 08.
हां, अच्छा. आणि आपले शेतकरी मित्र आहे त्याला तुम्ही काय समजू शकता SBT बद्दल?
नाही, त्यांनी शेतकऱ्यांनी आवर्जून वापरावे, कमी खर्चात आहे आणि त्याचा रिझल्ट चांगला आहे, कारण ऑर्गेनिकला प्राधान्य द्यायला शेतकऱ्यांनी गरज आहे.
बरं, गरज आहे. ठीक आहे, धन्यवाद सर.
हो, ठीक ठीक आहे, नमस्कार.